काय म्हणताय फिटनेस लवर, व्हॉट्सअप. आपल्या कोल्हापुरात आहे की नाही, 16 ऑगस्टलाच विक्रमनगरमध्ये एक घराला आग लागत्या, मोठी, लय मोठी आग लागते, जिनू की त्या घरात एक असं भांडं आणि पूर्ण जे पूर्ण सगळं राख होतंय घराचं. आणि हे घर शिवाजी हनुमंत बनसोडे ह्या नावाचं व्यक्ती आणि दोन कुटुंब राहतात आणि त्यांची 12 वर्षाची, 10 वर्षाची दोन पोरं लहान आणि एक 6 वर्षाची लहान पोरगी आणि ह्यांच्या घरात दोन फॅमिली, असं हे पूर्ण हे राहतात. त्यानंतर मी पूर्ण इन्क्वायरी केल्यानंतर ह्यांच्या घरात दोन फॅमिलींना दोन कपाट आणि जे आपण एक बाजारचं किट देतात, अशी आपण मोठी फॅमिली आहे म्हणून तीन किट देतात. आणि ह्यांचे जे लहान पोरं दोन आहेत आणि तीन आहेत, ह्यांना तीन तीन जोड ह्यांना लहान पोरांना कापडं पण देतात. म्हणजे Saad Attar foundation जे काम माझ्यातर्फे जे माझी ताकद आहे मी हे करत असते. जे मी पैसे आज सोशल मीडियावर मिळवते त्यातनं 50% मी हे त्यात ॲड करून फाउंडेशनला मी डोनेट करत असतोय. आणि हे जे स्कॅनर आहे मी माझं स्वतःचं का लावतोय की येणाऱ्या फ्युचरमध्ये जे आपल्याला कॉल येतात मदत करा म्हणून, माझी तर एवढी ताकद नाही की पूर्ण हे मी करू शकते. जे माझी पब्लिक Saad Attar फाउंडेशनची जे पब्लिक मला सपोर्ट करत्या ते पूर्ण काही लोक डोनेट करतात पैसे आणि ते पैसे घेऊन मी लोकांना मदत करत असतोय. म्हणूनच या स्कॅनरवर काय असेल ते तुम्ही तुमच्या इच्छानं मदतसाठी असं पूर्ण जे तुमचं पैसा व्यवस्थित लागायला पाहिजे गरजू लोकांना, म्हणूनच मी ते स्कॅनर लावत असतोय. अजून लय काय काय ह्यांना द्यायची इच्छा आहे माझी, पण तुम्ही जेवढं मला सपोर्ट कराल तेवढं मी ह्यांना जाऊन देत असते, कारण हे शेवट पैशाचा व्यवहार आहे. मी पूर्ण हिशोब देऊन सगळं आपलं Saad Attar foundation जे आहे पूर्ण तुम्हाला क्लिअर कट समोर ठेवूनच मी काम करत असतोय. तर असंच मला माझ्या फाउंडेशनला सपोर्ट करा. आपण गरजू लोकांना भरपूर हेल्प करायला लागल्यात, तुम्ही बघायला लागल्यात मोठ्या प्रमाणे Saad Attar foundation पडद्या पाठीमाग काम करत आहे सध्या. तर thank you very much, respect and support. जेवढे पण पब्लिक मला सपोर्ट करायला आल्या आभार, आणि जेवढे पण पब्लिक आता जे हिट करतात, जे विरोध करतात त्यांचं काही उपयोग नाही आहे. मी लई वरच्या लेवलला आज काम करायला आले, चपला खाली बघायला मला टाईम नाही. मी लई वरच्या लेवलचं आता काम करत आहे आणि करायला आले, लई पॉवर आणि आतनं वाढल्या. तर thank you very much, respect and support. असं सपोर्ट करा. And if you don't know, now you know baby.